आवाज कसमादेचा. कळवण तालुक्यातील कुमसाडी गावातील अवघ्या अकरा दिवसाच्या नवजात बाळाला सटाणा येथील सिम्स हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी व त्याच्या संपूर्ण वैद्यकीय टीमनं दाखवलेल्या तत्परता, हिमती आणि माणुसकीच्या भावनेतून अक्षरशः जीवदान मिळालं आहे. कुमसाडी येथील रहिवासी नारायण महाले यांचे नवजात बाळ जन्मानंतर अकरा दिवसाचे असताना अचानक सतत रडू लागले. घरच्यांनी सर्व प्रयत्न करूनही बाळ शांत होत नसल्यानं त्याला तातडीनं कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र बाळाची प्रकृती अधिकच गंभीर होत गेल्यानं पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात नेण्याचा सल्ला देण्यात आला. मात्र खाजगी रुग्णालयातील उपचारासाठी लागणारा मोठा खर्च कुटुंबाला परवडणारा नव्हता. आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असल्यानं बाळ वाचेल की नाही अशी भीषण शंका कुटुंबियांच्या मनात निर्माण झाली होती. अशा कठीण प्रसंगी गावचे सरपंच यांनी पुढाकार घेत सटाणा येथील सिम्स हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर संदेश निकम यांच्याशी संपर्क साधला व संपूर्ण परिस्थिती त्यांना सांगितली. घटनेची गंभीरता लक्षात घेत डॉक्टर संदेश निकम यांनी तात्काळ बाळाला सटाणा इथं दाखल करण्यास सांगितले. तसेच शासकीय आरोग्य योजनेअंतर्गत बाळावर मोफत उपचार करण्यात येतील असा दिलासा त्यांनी कुटुंबियांना दिला. त्यानंतर बाळाला सिम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करून तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली आवश्यक उपचार सुरू करण्यात आले. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर यत्नेश मोरे व त्यांच्या संपूर्ण टीमनं अहोरात्र मेहनत घेत बाळावर उपचार केले. वेळेवर दिलेल्या योग्य उपचारांमुळे बाळाच्या प्रकृतीत हळूहळू सुधारणा होत गेली. आज बाळ एक महिन्याचे झाले असून ते पूर्णपणे सुखरूप आहे. बाळाच्या रडण्यामागील गंभीर कारण ओळखून वेळीच उपचार केल्यानं एका निष्पाप जीवाचा जीव वाचलाय. ज्यावेळी कुटुंबियांनी बाळाबाबतची आशा जवळजवळ सोडली होती, त्यावेळी सिम्स हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी दाखवलेलं धाडस, संवेदनशीलता आणि सामाजिक बांधिलकीमुळे आज हे बाळ सुरक्षित आहे. सिम हॉस्पिटल्स व त्यांच्या वैद्यकीय टीमचे कुटुंबियांसह संपूर्ण परिसरातून कौतुक होत आहे.
कळवण येथील सरकारी दवाखान्यात ओतूर येथील पेशंटची डिलिव्हरी झाली. तर त्या बाळाला श्वासोश्वासाचा त्रास व खूप एक्सेसिव्ह क्राईंग होतं, खूप जास्त रडत होतं. त्यामुळे त्याला आपल्या सटाणा येथील सिम्स हॉस्पिटल व सिम्स यशोधन हॉस्पिटल येथे दाखल केले. तर त्या बाळाला एक अतिशय गुंतागुंतीचा आजार निघाला. डॉक्टर यत्नेश मोरे जे बालरोग तज्ज्ञ आहेत आपल्याकडे, जे फुल टाईम उपलब्ध असतात, त्यांनी बाळाचा सिटी स्कॅन केल्यावर त्याला <clears throat> मेंदूच्या आतमध्ये रक्तस्राव होण्याला अडचण निर्माण झालेली होती. तर त्याच्यावर यशस्वीरित्या उपचार करून ते बाळ आपल्याकडे वीस दिवस ॲडमिट होतं. वीस दिवसानंतर त्या बाळाचं डिस्चार्ज करण्यात आला व तो आज बा- बाळ चेकअपला आलेला आहे. अतिशय चांगल्या अवस्थेत झालेला आहे.
आणि तसेच महत्त्वाचे सांगणे म्हणजे हे पूर्ण उपचार शंभर टक्के मोफत आपण त्याला योजनेच्या अंतर्गत सेवा देऊन करण्यात आलेले आहेत. तरी या निमित्ताने मी सगळ्यांना आव्हान करतो की जर काही लहान बाळांसाठी असेल तर ते आपल्याकडे शंभर टक्के मोफत योजनेत त्याचं काम होणार, ही मी सगळ्यांना ग्वाही देतो. कळवण देवळा सटाणा भागातील सगळ्या लोकांनी याचा परिपूर्ण <clears throat> सुविधेचा लाभ घ्यावा असं आव्हान करतो.
नमस्कार, मी डॉक्टर यत्नेश मोरे, अ, सिम्स हॉस्पिटल येथे पेडॅट्रिशियन अँड कन्सल्टंट निओनॅटॉलॉजिस्ट म्हणून कार्यरत आहे. अ, एक बाळ आपल्याकडे अकरा हे अकरा दिवसांचं बाळ आपल्याकडे ॲडमिट झालं होतं. कंप्लेंट होती फक्त की बाळ एक अ, रात्रीपासून खूप रडतंय. तर प्रायमरी एक्झामिनेशन केल्यानंतर असे लक्षात आले की बाळ खूप लेथार्जिक होते, सुस्त होते आणि म्हणून त्याला ॲडमिट करण्यात आले. तसेच बाळाला बाळाच्या नातेवाईकांना एक अ, बाळ थोडा झटका येण्याची शक्यता त्यांची होती. तर ॲडमिट झाल्यानंतरही बाळाला अ, झटका येत होता. तर ॲडमिट केल्यानंतरच बाळाला लगेच व्हेंटिलेटरवर घेण्यात आले. बाळ आले त्या दिवशी खूप क्रिटिकल होते. बाळाला दोन तीन पहिलेचे दोन तीन दिवस बाळाची काही हालचाल नसल्यामुळे सिटी स्कॅन त्वरित सिटी स्कॅन केला केला गेला. त्यात अ, असे आढळून आहे की एक निओनेटल स्ट्रोक या नावाचा आजार, म्हणजे बाळाच्या अ, मे- मेंदूला पुरवणाऱ्या रक्तवाहिन्या ब्लॉक असल्यामुळे बाळाला बाळाच्या मेंदूला रक्तपुरवठा होत नव्हता आणि त्यामुळे ऑक्सिजनच्या कमतरतेमुळे खूप मोठा मेंदूचा डाव्या मेंदूचा खूप मोठा भाग इन्व्हॉल्व्ह झालेला होता. त्याला ऑक्सिजन पुरवठा होत नव्हता, त्यामुळे त्याला बाळाला झटका येत होता. तसेच बाळाच्या मेंदूला सूजही होती. तर पंधरा दिव वीस दिवसांच्या अथक परिश्रमानंतर बाळ हळूहळू आपण व्हेंटिलेटरवरून काढून त्याला डिस्चार्ज करण्यात आले. आज बाळ फॉलोअपला आल्यानंतर बाळाची हालचाल व्यवस्थित आहे, बाळ रडतं आहे, बाळ चांगलं दूध घेतं आहे आणि चारही हातापायांची हालचाल इक्वल आहे. तर अ, अति बाळ असं डिस्चार्ज केल्यानंतर आम्हालाही खूप आनंद आहे, अ, नातेवाईकांनाही खूप आनंद आहे. आणि हा बाळाची अ, जी पूर्ण ट्रीटमेंट आहे ती मोफत सिम्स यशोधन हॉस्पिटल येथे करण्यात आली.
नमस्कार, माझं नाव मंगेश देसाई, ओतूर येथील सरपंच. आमच्या गावातील रहिवासी अं, जे बाई महिला होती, म्हणजे रोत रहिवासी सीता जाधव यांची मुलगी डिलिव्हरी झाली कळवण येथील सिव्हिल हॉस्पिटलला. पण अकरा दिवसानंतर ते बाळ खूप आजारी पडलं हो. त्याला त्याची एकदम अं, पेशी वाढल्या. आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं का असं झालं, म्हणजे खूप क्रिटिकल झालेलं आहे, तर तुम्ही इथून पुढं ॲडमिट करण्यासाठी सी अं, ना सटाणा येथील सिम हॉस्पिटल इथं घेऊन जावे. मग त्यातून आम्ही इथून कळवण इथून सिम्स सटाणा इथं ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर इथं दोन दिवस ठेवलं. तिसऱ्या दिवशी मग सरांनी सी टी स्कॅन ते काढलं. सी टी स्कॅन काढल्यानंतर ते असं आलं की त्याच्या मेंदूला जे ऑक्सिजन आणि रक्तपुरवठा होत नव्हता, त्या स्नायू घाट होते असं सी टी स्कॅनमध्ये आलं. मग त्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्हाला इथं दहा ते पंधरा दिवस ॲडमिट करावं लागेल. पण घरच्यांची परिस्थिती नसल्यामुळं आम्ही सरांशी बोललो. निकम सर असतील, यज्ञेश मोरे सर असतील, तुषार वाघ सर असतील, या सर म्हणले ठीक आहे, आपण जर त्यांची परिस्थिती नाही तर आपण याच्यात योजनेत बसू, तुमच्याकडून आम्ही एक रुपया घेणार नाही. मग त्या सरांनी सगळ्यांनी अथक प्रयत्नांनी प्रयत्न करून त्यांना यश आले आणि ते आज रोज रोजी बाळ एकदम सुखरूप आहे. इथे ॲडमिट केलं त्या दिवशी बाळाचं वजन एक नव्वद होतं, आज बाळाचं वजन दोन पाचशे झालं. म्हणजे वीस दिवसात बाळाचं वजनही वाढलं आणि बाळ पहिल्यापेक्षा एकदम सुखरूप आणि एकदम व्यवस्थित आहे. व ते बाळ इथे ॲडमिट करत असताना त्यांचे जे घरगुती जे होते, बाकी बा आपल्याकडे पैसे नाही, आम्ही ॲडमिट करणार नाहीत, पैशांचा खूप प्रॉब्लेम होता. त्याचे घरचे ऐकत नव्हते, सासरचे माहेरचे. मग दोघांना एका ठिकाणी बसून त्यांना समजवलं आणि बाळाची गॅरंटी नाही असं वाटत होतं त्यांना का आपण बाळ घरी घेऊन जाऊ, पण नाही म्हटलं बाळ घरी न देता आपण ते जे प्रयत्न असेल ते प्रयत्न करत आहोत. शेवटी देवावर विश्वास आणि आज देवरूपी म्हणजे इथं आम्हाला हे सर भेटले सगळे आणि यांनीच आज आम्हाला बाळाला व्यवस्थित रिपेअर करून आणि आज सुखरूप त्यांच्या ताब्यात दिलं. मी सर्व डॉक्टरांचे व आमच्या सिम्स टॉपचे यशोधन हॉस्पिटलचे सगळ्यांचे धन्यवाद, आभार व्यक्त.